पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीतील कामोठे या ठिकाणी अत्यंत घाणेरड्या ठिकाणी नूडल्स सॉस बनवणाऱ्या बेजबाबदार कंपनीवर मनसेने धाड टाकली आहे. कामोठेमधील कुमार फूड प्रोडक्ट्स असे या कंपनीचे नाव असून या कंपनीत नूडल्स, रेड चिली सॉस आणि सोया सॉस कशा पद्धतीने बनवतात हे घाणेरडे वास्तव मनसेने समोर आणले आहे.
काळं काळं म्हणजे आपण इंजिन ऑइल वापरतो ना, त्या पद्धतीचं तेल झालंय ते.
इथं उभा राहा.
आणि या ह्याच्यामध्येच नूडल्स फ्राय केली जाते.
आणि याच्यामध्ये नूडल्स ते पुढे पुढे आहे बघा ना, दाखवा ना, ते बघा पुढे आहे.
पुढची एक मशीन अजून एक आहे आणि तेल कोणत्या पद्धतीचं वापरलं जातं तेही बघा.
तो मैदा पण दाखव खाली, तो बघ, तो बघ लाटून ठेवलाय मैदा.
हम्म. आणि त्याच्यानंतर ही नूडल्स जी मोठ्या प्रमाणामध्ये बनवली जाते ती इथं ठेवले बघा. ही अशी नूडल्स इथं पेरून ठेवलेली आहे.
पनवेलमध्ये अत्यंत घाणेरड्या ठिकाणी नूडल्स, रेड चिली सॉस आणि सोया सॉस बनवला जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आणला असून मनसेने टाकलेल्या या धाडीत हा सर्व प्रकार समोर आला आहे.
जे पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीत जसं नवी मुंबईमध्ये किंवा खारघर, वाशीपर्यंत ह्यांचा माल जातो आणि ह्या पद्धतीचा माल आपण खातोय, मग ह्याच्याने आपल्या जीवाला किती धोका निर्माण होईल आपण विचार केला पाहिजे. आणि अशा पद्धतीची गोष्ट असून देखील कोणत्याही पद्धतीची कारवाई अद्याप यांच्यावर झाली नाही, हे आश्चर्यकारक आहे.
कामोठ्यामधील अत्यंत घाणेरड्या ठिकाणी सॉस तयार करून ग्राहकांच्या जीवाशी हा खेळ सुरू होता. सदर घटनेबाबत मनसेने अन्न आणि औषध प्रशासनाकडे तक्रार केली असून कंपनीवर तात्काळ कारवाई करा, अन्यथा उग्र आंदोलन केले जाईल असा इशारा देखील मनसेने प्रशासनाला दिलाय.
हा मैदा दाखवा.
मैद्यावर माशा बसल्या पण
हे बघा, हा मैदा ठेवलेला आहे आणि ह्याच्यावरती पहिला माशी याचा आस्वाद घेते, मग माणूस घेतोय.
नूडल्स
मग त्याच्याने आपल्या तब्येतीला किती चांगली गोष्ट घडेल.
ते पळून गेले, ते
नाही ते हे
सगळे पळून गेले ते.
आणि ज्या वेळेला आम्ही इथे आलो त्यावेळेला जे इकडचे वर्कर्स होते ते सगळे त्यांनी इथून पळ काढलेली आहे, कारण त्यांना कळलेलं आहे की त्यांची चुकी आहे.
पळून गेले ते.
चुकी नसती तर एवढा मोठा साम्राज्य, घाणे घाणीचं साम्राज्य ठेवून ते पळाले नसते. तर ते गुन्हेगार आहेत म्हणून ते इथून पळ काढलेला आहे त्यांनी. पण आम्ही पण त्यांना सोडत नाही, कारण की सामान्य नागरिकांच्या जीवाला धोका जिथे असेल तिथं महाराष्ट्र नवनिर्माण सेना आवाज केल्याशिवाय राहणार नाही. आणि सामान्य माणसाला हे खाद्यपदार्थ चांगल्याच पद्धतीचं मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही सगळे महाराष्ट्र सैनिक जमलोय. आणि ह्याच्यावर जर <clears throat> कुठला चाप नाही बसला तर आज आम्ही दहा जण आलेलो आहे, इथे दोनशे जण उभे राहतील.
प्रशासनाने कारवाई नाही केली तर आम्ही आंदोलन करू त्याच्या संदर्भात.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, पनवेल.